ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरवडे गावच्या विकासाला नवे बळ, कोट्यावधीच्या विविध विकास कामांचा उत्साहात शुभारंभ. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध मूलभूत व सार्वजनिक उपयुक्त कामांचा एकत्रित शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. गावच्या दीर्घकालीन गरजा लक्षात घेऊन सुमारे कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांना मंजुरी मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झालं आहे.
यामध्ये सरवडे येथील नदीघाट बांधकामासाठी 42 लाख रुपये, शिवाजी तालीम मंडळ इमारत बांधकामासाठी 25 लाख रुपये, तसेच समाज मंदिर बांधकामासाठी 50 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आरोग्य सुविधांच्या बळकटीकरणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सरवडे दुरुस्तीसाठी 30 लाख रुपये, तर बालविकास व शिक्षणासाठी अंगणवाडी इमारत बांधकामासाठी 11.25 लाख रुपये, सरवडे प्राथमिक शाळा दुरुस्तीसाठी 6 लाख रुपये मंजूर झाले आहेत. यासोबतच सरवडे अंतर्गत रस्ते विकासासाठी 10 लाख रुपये उपलब्ध करून देण्यात आले असून सरवडे अंगणवाडी दुरुस्तीचे कामही हाती घेण्यात येणार आहे. या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी केडीसी बँक संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळ व बिद्री साखर कारखाना संचालक RK More, लोकनियुक्त रणधीरसिंह मोरे, विठ्ठलराव खोराटे, राजेश मोरे सावकार, दामोदर वागवेकर, के के राजिगरे, शंकरराव कोपार्डेकर, BJ More, ग्रामसेवक संभाजीराव पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या विकास कामांमुळे सरवडे गावातील पायाभूत सुविधा अधिक सक्षम होणार असून आरोग्य, शिक्षण, सामाजिक व दळणवळण क्षेत्रात सकारात्मक बदल घडून येणार आहेत. सरवडेच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.